तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. सहकारी विमा कंपनी लवकरच शक्य, नाफेड शेतकऱ्यांकडून थेट शेतमाल खरेदी करणार. कृषी उत्पादनाच्या प्रक्रियेतले मध्यस्थ दूर करून नाफेड लवकरच शेतकऱ्यांकडून खरेदी करायला सुरुवात करणार, अशी घोषणा केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांनी केली. यामुळे शेतकऱ्यांना उत्पादनाची योग्य किंमत मिळेल. सरकार लवकरच सहकार सूत्रावर आधारित विमा कंपनीही सुरू करणार असल्याचं ते म्हणाले. त्यामुळे विमा क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल करण्यास मदत होणार आहे. समृद्धी महामार्गालगत स्थापणार 5 कांदा महाबँक. राज्यात प्रथमच कांदा महाबँक उभारणी. एका महाबँकेसाठी सुमारे 836 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित. नाशिक जिल्हा हा भारतातील सर्वात मोठा कांदा पुरवठादार आहे. फार्मर आयडीमध्ये अनेक त्रुटी. कृषी विभागाच्या कारभारामुळे शेतकऱ्यांचे हाल, वारसांची नोंदच नाही. शेतकऱ्यांचा लाईव्ह अपडेट डेटा अपलोड नसल्याचे चित्र आहे. परिणामी शेतकऱ्यांना तलाठी, तहसीलदार कार्यालयामध्ये हेलपाटे मारावे लागत असून मनस्ताप सहन करावा लागतोय. कोकण मध्य महाराष्ट्रात 23 आणि 24 रोजी अतिवृष्टीचा इशारा. राज्यातील 36 पैकी 18 जिल्ह्यांमध्ये पाऊस. शक्तीपीठच्या पूर्णत्वाचा संकल्प, मुख्यमंत्री फडणवीस यांचे निर्देश. विदर्भातील महत्त्वाच्या महामार्गांसाठी भूसंपादन. तुरुंगात वाल्मिक कराडची प्रकृती अचानक बिघडली. डॉक्टरांनी रुग्णालयात नेलं नाही, तिथेच उपचार केले. वाल्मिक कराडची प्रकृती अचानक बिघडली. रक्तदाब आणि मधुमेहाचा त्रास जाणवायला लागल्याने वैद्यकीय पथक तुरुंगात बोलवण्यात आलं. त्याची तुरुंगातच तपासणी करण्यात आली. स्वप्नांना ब्रेक, भावी सरपंचांचा तोरा उतरला, आरक्षण पुन्हा ठरणार. आता प्रतीक्षा सुरू. 15 जुलैपर्यंत नव्याने आरक्षण सुनिश्चित करण्याचे शासनाचे फरमान. नवीन बाजार हस्तक्षेप योजना आणणार. टोमॅटो, कांदा, बटाट्याबाबत केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची घोषणा. धाराशिव जिल्ह्यात पवनचक्की कंपनी आणि शेतकऱ्यांमध्ये वाद, पोलिसांकडून लाठीचार्ज. तांदूळवाडीत पवनचक्की प्रकल्पावरून शेतकरी आंदोलकांवर लाठीमार. पोलीस लाठीमारानंतर ओमराजे निंबाळकर संतप्त, आंदोलनाला उधाण. शेतकऱ्यांना कर्जमाफी योग्य वेळी, दिलेला शब्द सरकार फिरवणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. कांदा उत्पादक शेतकऱ्यांची स्थिती गंभीर, निर्यातीवरील निर्बंध शिथिल करण्याची मागणी. बाजारात अपेक्षित दर मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठा असंतोष दिसून येतोय. उत्पादन खर्चही निघालेला नाही. दुसरीकडे कांद्याचे निर्यात शुल्क घटवल्याचा काहीही परिणाम दिसून येत नाही. अवैध सावकारांकडून 761 हेक्टर जमीन पुन्हा शेतकऱ्यांच्या ताब्यात. राज्यात सावकारी कायद्याची कडक अंमलबजावणी, 513 सावकारांवर गुन्हे दाखल.
सघन कापूस लागवड प्रकल्प कागदावरच. सघन पद्धतीने कापूस लागवड करण्याचा 50,000 हेक्टरचा केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प अद्याप प्रत्यक्षात उतरलेला नाही. अकोला जिल्हा पायलट ठरण्याच्या दृष्टीने चर्चेत असताना प्रकल्प फक्त फाईलपुरताच मर्यादित राहिलेला आहे. नरखेड तालुक्यात शेतकऱ्यांनी फोडले शासनाचे धरण, परवानगी न घेता बांधकाम केल्याचा आरोप, नुकसान होत असल्यामुळे पाऊल उचलले. सरकारने मला सूचित न करता आणि माझी परवानगी न घेता माझ्या शेतात धरण बांधले, यामुळे गेल्या 7 वर्षांपासून माझ्या पिकांना मोठा तोटा होत आहे, बाधित शेतकऱ्याचं वक्तव्य. 5,000 कोटींचा कांदा साठा घोटाळा, शेतकऱ्यांचे हक्क धुडकावले. शेतकऱ्यांच्या अर्थकारणावर घाला घालणाऱ्या सुमारे 5,000 कोटी रुपयांच्या कांदा साठा घोटाळ्यावरील याचिकेची मुंबई उच्च न्यायालयाने दखल घेतली आहे. केळी पिकाप्रमाणेच पपईला अनुदान देऊन शेतकऱ्यांना आधार देण्याची गरज, पपईला फळपीक धोरणानुसार अनुदान देण्याची मागणी, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसह फलोत्पादन मंत्र्यांना निवेदन. नाशिकच्या निफाड तालुक्यात मुसळधार पावसाने द्राक्ष बागा जलमय, शेतकऱ्यांमध्ये करपा मावा रोगाची भीती. निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत परिसरात झालेल्या संततधार पावसामुळे द्राक्ष बागा पाण्याखाली गेल्या असून करपा आणि मावा रोगांचा प्रादुर्भाव होण्याची भीती व्यक्त होत आहे. पश्चिम महाराष्ट्रात जोरदार तर विदर्भात अजून प्रतीक्षा. पंचगंगा नदीच्या पातळीत दिवसभरात 2.5 फुटांची वाढ. ग्रामीण भागात मॉल संस्कृती फोफावते, बदलती जीवनशैली, वन स्टॉप शॉपिंगच्या आकर्षणाने ग्राहकांना भुरळ, पारंपरिक आठवडी बाजाराची वाताहत. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे, आठवडाभरापासून पावसाची उघडीप, खरीपाच्या पेरण्या खोळंबल्या. नांदेड जिल्ह्यात पावसाच्या कमतरतेमुळे खरीपाच्या पेरण्यांमध्ये मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. या स्थितीमुळे फक्त 15 ते 16% पेरण्या पूर्ण झाल्या असून शेतकरी आभाळाकडे डोळे लावून बसले आहेत. आता सौर कृषी पंपधारकांची चिंता दूर होणार, सुविधांचा लाभ घ्या. महावितरणचा पुढाकार, आता पंपाबाबत करा खुशाल तक्रार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आता बांधावर जाऊन शंका समाधान, प्रशासन घेणार जिल्ह्यातील तब्बल 1000 शेतकऱ्यांची भेट. शेतकऱ्यांच्या समस्यांना थेट बांधावर जाऊन समजून घेत प्रशासन शेतकऱ्यांची भेट घेणार आहे. जिल्ह्यात 1000 शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन अडचणींचे निराकरण करण्यात येणार आहे. कापूस उत्पादकांसाठी भावांतर योजना राबवा, कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाची मागणी. नाशिक जिल्ह्यात सरपंच पदासाठी आरक्षण जाहीर, महिलांसाठी 50% राखीव. ग्रामपंचायतीमध्ये सरपंच पदांच्या आरक्षणात कोणताही बदल नसल्याने ते अंतिम करण्यात आले आहे. आरक्षित जागांमधील 50% पदे हे महिलांसाठी राखीव असतील. राहुल गांधींचा टीका आयोग, निवडणुकीत फिक्सिंगसाठी फुटेज नष्ट करण्याचा निवडणूक आयोगाचा घाट.
उजनी धरण 70% क्षमतेने भरले, 16 दरवाजे उघडले. भीमाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. बांधकाम कामगारांच्या पाल्यांना मिळणार मोफत टॅब आणि लॅपटॉप. महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम कामगार कल्याण मंडळाची नवीन योजना. 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना टॅब तर 10वीच्या पुढील विद्यार्थ्यांसाठी लॅपटॉप मिळणार. शेतकऱ्यांना मोठा दिलासा, 1 ऑगस्टपासून सातबारा 8 उतारे व्हॉट्सअपवर मिळणार. महाराष्ट्राच्या भूमी अभिलेख विभागाने शेतकऱ्यांसाठी क्रांतिकारी निर्णय घेतलाय. 1 ऑगस्ट 2025 पासून सातबारा आणि 8 उतारे आणि इतर जमीन कागदपत्रे फक्त 15 रुपये शुल्कात व्हॉट्सअपवर उपलब्ध होणार आहेत. धान खरेदीची मर्यादा संपली, शेतकरी मोजणीच्या प्रतीक्षेत, शासनाचे दुर्लक्ष, 223 खरेदी केंद्रातून मोजणी. मराठवाड्यात 5 दिवस कमीच पाऊस, विदर्भात 2 दिवसांनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर कमी झाला असून मराठवाड्यात पुढील 5 दिवस पावसाचा जोर कमी राहण्याचा अंदाज आहे. मात्र विदर्भात सोमवारपासून पावसाचा जोर वाढणार असल्याचे हवामान विभागाने स्पष्ट केले आहे. गोंदिया जिल्ह्यात धान उत्पादकांच्या पेरण्या खोळंबल्या, आतापर्यंत फक्त 0.6% पेरणी, शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा. तेलंगणा शेतीसाठी 1.4 लाख कोटींचा खर्च, काँग्रेस सरकारचा दावा. तेलंगणात काँग्रेस सरकारने सत्तेत आल्यापासून 18 महिन्यांमध्ये शेतीच्या विकासासाठी 1.4 लाख कोटी रुपये खर्चून शेतात आणि देशात आदर्श निर्माण केला आहे, असा दावा मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी केला. आंतरराष्ट्रीय योग दिनी विश्वविक्रम, विशाखापट्टणममध्ये पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात 3 लाखांहून अधिक नागरिक सहभागी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.